आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सुमारे शंभर गाड्या भरून राहुरी येथील काही कार्यकर्ते आणि आजी माजी नगरसेवक उद्या म्हणजे एक जुलै रोजी मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत अशी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. या चर्चेनं प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. मात्र कोणकोणते पदाधिकारी जाणार याबाबत चर्चेला उधाण आलंय. शरद पवार यांचे कट्टर समर्थक माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे चुलते बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी तसेच त्यांचे सुपुत्र तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी आठ दिवसांपूर्वी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे राहुरी तालुक्यात असलेल्या शरद पवार गटामध्ये फूट पडली आहे. माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तसेच बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांना मानणारा मोठा गट मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये, त्यामुळे ते शरद पवार गटामध्येच राहणार असल्याचं दिसून येतं. मात्र सभापती अरुण तनपुरे यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला, त्यामुळे गेल्या आठ दिवसांपासून तनपुरे कुटुंबियांना मानणारे कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये आहेत. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती असं म्हणण्याची वेळ कार्यकर्त्यांवरती आली आहे. एक जुलै रोजी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमामध्ये सभापती अरुण तनपुरे हे मोठ्या प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन करत अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत.
तसेच त्यांच्याबरोबर राहुरी नगर परिषदेचे काही आजी माजी नगरसेवक, काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते असे शेकडो कार्यकर्ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. राहुरी इथून सुमारे शंभर गाड्या भरून कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होणार आहे असं समजतंय. याबाबत माजी नगरसेवक चाचा तनपुरे यांना संपर्क केला असता त्यांनी म्हटलंय की डॉक्टर तनपुरे कारखाना पुन्हा जोमानं सुरू व्हावा हेच माझं उद्दिष्ट आहे. कारखाना चालू करण्यासाठी मी तनपुरेंना सर्वतोपरी मदत केली आहे. मी काँग्रेसमध्येच राहणार आहे. भविष्यामध्ये कारखाना सुरू करण्यासाठी कोणाचीही मदत घ्यावी लागणार आहे, त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे असं चाचा तनपुरे यांनी म्हटलंय. मात्र आता नगर परिषद निवडणूक तोंडावरती येऊन ठेपली आहे. सभापती अरुण तनपुरे यांच्या अजित पवार गटात प्रवेशानं राहुरी नगर परिषदेसाठी एक अरुण तनपुरे यांचा पॅनल, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचा पॅनल, भाजपचा पॅनल तसेच एक वंचितचा पॅनल असे चार पॅनल होऊन चौरंगी लढत होण्याचे संकेत मिळत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.